नमस्कार, pujyanagari न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagari न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. नरसिंह साखर कारखाना चार महिन्यात सुरू करणार, डॉक्टर तानाजी सावंत यांची वाशी येथील जाहीर सभेत घोषणा. बारामती ॲग्रोची निर्मिती भ्रष्टाचारातून झाली, रोहित पवार यांना सावंत यांचे प्रत्युत्तर. आरोप प्रत्यारोपानं मतदारसंघ तापले. सावंत यांची वाशी येथे पदयात्रा व जाहीर सभा व जोरदार शक्ती प्रदर्शन.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. माझ्यावर आरोप करणाऱ्यांची बारामती ॲग्रोची निर्मितीच भ्रष्टाचाराच्या पैशातून झाली आहे, असे डॉक्टर तानाजी सावंत यांनी रोहित पवार यांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांनी वाशी येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करून रॅली काढली. रोहित पवार यांनी सावंत यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, याचे जोरदार प्रत्युत्तर जाहीर सभेत दिले आहे. बारामतीकरांनी आपलं झाकून ठेवून दुसऱ्याचं वाकून पाहू नये, अशा शब्दात महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे रोहित पवार यांना वाशी येथील जाहीर सभेतून फटकारले आहे. यावेळी सावंत म्हणाले की लाखाच्याच लीडने विधानसभेत पाठवा. पुढील पाच वर्षात सोयाबीनपासून तेल काढणारे कारखाने, भूम दूध संघ, एम I D C उभारून दहा हजार युवकांच्या हाताला रोजगार देणार आहे. तसेच वाशी येथील अनेक वर्षांपासून बंद पडलेला नरसिंह साखर कारखाना चार महिन्यात सुरू करणार असल्याचं सांगितले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अर्चनाताई दराडे, भाजपचे विधानसभा निरीक्षक लालेसाहेब, भाजपाचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सत्यवान गपाट, रिपाईचे संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख सूर्यकांत सांडसे, बालाजी गायकवाड यांचीही भाषणे झाली. याप्रसंगी भैरवनाथ शुगर्स वर्क्स वाशीचे संचालक केशव सावंत, प्रसिद्ध शिवव्याख्याते श्रीमंत कोकाटे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चनाताई दराडे, युवासेना जिल्हा उपप्रमुख बाळासाहेब मांगले, तालुका संघटक शिवहार स्वामी, मतदारसंघातील शिवसेनेच्या स्टार प्रचारक सखीताई धनंजय सावंत, भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, नगराध्यक्षा विजया गायकवाड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हजारो मतदार उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagari news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.